नमस्कार. आज नवरात्री चालू आहे आणि आम्ही वसईमध्ये स्वस्तिक सेवा संस्था ह्या नवरात्री नवदुर्गेच्या आज ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने समाजसेवेचं काम सोबत ह्या धार्मिक कामासोबत सर्व जनतेसाठी रोज भंडाराचे आयोजन केले आहे. भंडाराचे मुख्य आयोजन करणे ह्याच्या मागे ह्या संस्थेचा एक वेगळा उद्दिष्ट असतो. संस्थेने नेहमी लोकांना, जनतेला अन्न कसं लोकांच्या पोटात जाईल, अन्न कसं लोकांपर्यंत पोहोचेल ही ह्यांची फार मोठी दूरदृष्टी असते. त्याबद्दल बोलण्यासाठी आज ह्या संस्थेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. शुक्लाजी नमस्कार. तुम्ही या कार्यक्रमाबद्दल आणि आजचं हे आयोजन होते याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हिंदी में बोलूँ।
हा, हिंदी में बोला.
स्वस्तिक सेवा संस्था द्वारा विगत छः वर्षों से यहाँ पे स्वस्तिक सेवा संस्था द्वारा विगत छः वर्षों से यहाँ पे जो है दुर्गोत्सव व हवनात्मक महायज्ञ का आयोजन हम लोग करते हैं। और साथ में जो है एक वैदिक उद्देश्य ऐसा है कि जहाँ पे यज्ञ होता है वहाँ पे जो है महाप्रसाद का भी आयोजन किया जाता है। तो उद्देश्य इसका ऐसा रहता है, वैदिक उद्देश्य ऐसा रहता है कि एक हम लोग यज्ञ करते हैं माता जी के लिए, स्वाहा स्वाहा का जो है रोज का चार हजार आहुति आहुति यहाँ पे दिया जाता है। दुर्गा सप्तशती पाठ से जो है दो बार नित्य हवन होता है। उसके बाद आप देख रहे होंगे बाहर जो है कम से कम हजारों की तादाद में रोज का भंडारा तीन से चार हजार लोगों का चलता है। विगत छः वर्षों से स्वस्तिक सेवा सेवा संस्था द्वारा यह आयोजन किया जाता है।
स्वस्तिक सेवा संस्था धार्मिक काम के अलावा मेडिकल और जरूरतमंद लोगों के लिए कुछ काम करती है.
आपको बताया जाए कि जैसे कोरोना काल में जो है सन सिटी से सन सिटी से लोग आ रहे थे, पैसेंजर लोग, और वसई स्टेशन से जाने के लिए उन लोगों का ये प्रावधान था। तो उसमें स्वस्तिक सेवा संस्था ने बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लिया था। इसका हम लोग का प्रमाण पत्र भी है। जी टी वी द्वारा जो है स्वस्तिक सेवा संस्था को जो है अवार्ड मिला गया मिला है इस काम के लिए, इस काम के लिए। और सब सर्वदा जो है मेडिकल हो, ब्लड डोनेशन हो, किसी भी कार्य के लिए जो स्वस्तिक सेवा संस्था आगे रहती है।
हमारे साथ में पोरस जी भी है. पोरस जी, आप क्या बोलेंगे, स्वस्तिक सेवा जो सामाजिक काम करती है उस बारे में आप क्या बोलना चाहेंगे?
स्वास्तिक सेवा संस्था पिछले कई सालों से वसई विरार में सामाजिक काम करते आई है. कोरोना काल में भी स्वास्तिक सेवा संस्था ने कई सारे सामाजिक काम किए, जैसे कि कई सारी ट्रेन और कई सारे वर्कर जो वसई में अटके थे उनको अपने घर गांव तक पहुंचाया गया. और ऐसे मेडिकल कैंप वगैरह जो हमसे बन पड़ता है जितना हम कर सकते हैं हम हमेशा करते रहते हैं.
वसई में कोरोना के टाइम में स्वस्तिक सेवा का काम देख के फिल्म स्टार सोनू सूद ने भी उनकी दखल ली थी, उस बारे में आप क्या बोलना चाहते हैं?
फिल्म स्टार सोनू सूद जी का फाउंडेशन भी हमारे साथ में जुड़ा हुआ है। उनको ऐसा पता चला कि हम अच्छा कार्य कर रहे हैं, तो सामने से उन्होंने भी हमको मदद की थी बहुत सारे कार्यों में और लोगों को अपने घर तक पहुंचाने में और मेडिकल रिलीफ देने में।
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या गीता आयरे मॅडम देखील आपल्यासोबत आहेत. ह्या स्वस्तिक सेवेबद्दल ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, स्वस्तिक सेवा संस्था ह्यांच्याबद्दल अ, बोलण्यासारखं म्हणजे भरपूर आहे, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. दोन मिनिटात बोलायचं जर झालं तर स्वस्तिक सेवा संस्था खूप छान असं कार्यक्रम नेहमी राबवतात. नवरात्री उत्सवामध्ये खास करून भंडारा जो आहे, इकडे ह्या साईडला भरपूर अ, अ, जे रोजगार जे क- मजदूर मजदूर आहेत ते लोक इथे येऊन जेवतात. मी प्र प्रत्यक्षात बघितलेलं आहे. आणि जेव्हा पण मी बघते इथे जो गोरगरीब आहे बिचारे एवढा आनंदाने जातात की त्यांना एक आशा होते की बाबा नऊ दिवस म्हणजे ते लोक माइंडमध्ये सेट असतं की ह्या नऊ दिवस आम्हाला चूल पेटवायचंच नाही, कारण आम्हाला स्वस्तिक सेवा संस्थामध्ये आम्हाला भोजन मिळेल आणि आपण भरपूर. आणि इथे मी बघितलेलं पण आहे, मी स्वतः वाढलेली आहे. शुक्ला साहेबांनी मला मागे गेल्या वर्षी सांगितलेलं, तर आमची एन जी ओ टीम वाढत होतं, तर वाढण्यामध्ये पण असं कुठे कंजूसी नाही की बाबा हे प्रसाद आहे थोडंच घ्या असं नाही. भरपूर जेवढं ते आम्हाला सांगितलेलं, ज्यांना जेवढं पाहिजे तेवढं द्या. एवढा छान कार्यक्रम, जे बोलतात ना जेवण दिल्यावर जे मन तृप्त होतं, ते सर्वात मोठा छान कार्यक्रम हे स्वस्तिक सेवा संस्था करते आणि गेल्या सात वर्षापासून. आणि मूर्ती अफलातून मूर्ती आहे. मूर्ती बघण्यासाठी मला वाटतं लोकांची गर्दी असते, कारण मूर्तीमध्ये एवढी तेज आहे. हे तेज सर्व हे जे आपले कार्यकर्ता आहे त्यांच्या कार्यामुळे ऑटोमॅटिक देवीचा डोळ्यात एवढं तेज दिसतंय, कारण तीही खुश आहे की ह्यांचा सगळं सेवा बघून तीही खुश आहे हे मी जाणवते. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा स्वस्तिक सेवा संस्थाला खूप खूप मनापासून आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते की असंच त्यांच्या हातात हातातून हे सर्व छान कार्यक्रम घडू दे.
तर आपण आता ऐकलं, स्वस्तिक सेवा संस्था सामाजिक कामासोबत ह्या नवरात्री उत्सवात सर्व भंडाराचं जे आयोजन करते, ह्या भंडाराच्या आयोजनाबद्दल इकडचे प्रत्येक गरीब श्रीमंत सर्व एका लाईनीमध्ये येऊन एकत्र जेव भंडारा घेत असतात. ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. हीच ह्या स्वस्तिक सेवा संस्थेची मोठी खासियत आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, धनंजय ठाकूर, नमस्कार.